नमस्कार. धातू आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे हे आपल्याला माहीत आहे, परंतु ही जी धातू असतात ना ती रिॲक्शन जास्त लवकर करतात. जसं लोखंड हा एक धातू आहे, उघड्यावरती ठेवा तुम्ही तो गंजून जातो, पूर्ण लाल लाल येऊन जातो. चांदी चांदीवरती काळा काळा थर येतो, जे तांबे असतात त्याच्यावरती हिरवा थर थर येतो, म्हणजे त्याला आपण Corrosion म्हणत असतो. तर हे जे असतात हे झालं नाही पाहिजे, याच्यामुळे काय होतं, तो धातू झिजतो. याच्यापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याकडे खूप जास्त वेगवेगळ्या पद्धती आहे जे हजारो वर्षापासून वापरल्या जातात, ज्याला म्हणतो आपण संमिश्रण, म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त धातू एकमेकांमध्ये एकत्रित करणे, धातू किंवा अधातू, म्हणजे दोन तीन धातू घेतले, एखादी अधातू पण घेतला आणि त्याच्यामध्ये मिक्स केला आणि वेगळं एक मिक्सचर बनवलं, त्याला अलॉय असं म्हणतात. मराठीमध्ये संमिश्रण असं त्याला म्हणत असते. ठीक आहे, संमिश्रण हे हजारो वर्षापासून ही पद्धत आपण आपल्या भारतामध्ये सुद्धा वापरली जाते. दोन किंवा त्यापेक्षा जास्त अधिक धातू किंवा अधातू एकत्र करून जो पदार्थ बनवला जातो त्याला आपण अलॉय असं म्हणत असतो, संमिश्रण असं म्हणत असतो. ठीक आहे, जसं उदाहरण पितळ, इंग्रजीमध्ये Brass म्हणतात त्याला, किंवा कांस्य, कांस्य पदक जे असते ब्रॉन्झ मेटल, तर ते सुद्धा एक धातू नाही आहे, दोन धातूंपासून मिळालेलं मिळ म्हणजे एकत्र करून बनवलेला तो धातू आहे. पारद संमिश्रण म्हणजे अमलगम, ज्याच्यामध्ये मर्क्युरी असतो. ठीक आहे, तर हे उदाहरण आहेत, आपण एक एक करून पाहू. सर्वात फेमस आणि मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो तो म्हणजे स्टील, स्टेनलेस स्टील. हा लोखंडापासून बनतो एवढं आपल्याला माहिती आहे, परंतु हा कधी त्याच्यावरती जंग चढत नाही, तर त्याच्यावरती Corrosion होत नाही. का बरं? कारण लोखंडासोबत त्याच्यामध्ये क्रोमियम नावाचा धातू पण टाकला जातो, निकेल नावाचा धातू सुद्धा टाकला जातो, निकेल किंवा कोबल्ट, निकेल किंवा कोबल्ट हे धातू टाकला जातो. याच्यामुळे काय होतं, त्याच्या त्याच्यामध्ये चमक येते. ठीक आहे, बघा स्टेनलेस स्टील हा जास्त चमकतो, लोखंड चमकतो का? नाही, त्याच्यामध्ये निकेल निकेल आणि क्रोमियम टाकल्यामुळे तो चमकतो. त्याच प्रकारे थोडाफार कार्बन पण टाकतात. आता कार्बन हा धातू आहे का? हा अधातू आहे, तरी पण याच्यामध्ये टाकतात. याच्यामुळे काय येते, जो स्टील आहे त्याच्यामध्ये त्याला मजबूती येते. बघा लोखंडापेक्षा जास्त मजबूत स्टील असतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये कार्बन पण टाकला जातो, त्याच्यामध्ये काठिण्यता आणण्यासाठी, हार्डनेस आणण्यासाठी, आणि अशा प्रकारे मग तो स्टेनलेस स्टील बनला जाते. ठीक आहे, हे एक उदाहरण आहे अलॉयचं. म्हणजे कशासाठी अलॉय बनवतो आपण, की जेणेकरून ते लोखंड जंगलं नाही पाहिजे, Rusting झाली नाही पाहिजे, त्याची झिजलं नाही पाहिजे, त्यासाठी वर्षानुवर्ष ते चालत राहावं यासाठी. आता त्याच प्रकारे Brass, Brass पितळेचे भांडे आपल्या घरी भरपूर असतात, तुम्ही पाहिले असणार. आता हे जे पितळेचे भांडे आहे त्याच्यामध्ये कोणता धातू असतो, तर मेन धातू कोणता असतो, कॉपर, तांबे, परंतु त्याच्यासोबत झिंक टाकला जातो. झिंक, झिंकला मराठीमध्ये जस्त म्हणतात आणि कॉपरला तांबे म्हणतात. आणि अशा प्रकारे तांबे आणि जस्त एकत्र करून पितळ बनवले जाते, Brass बनवला जातो. हे कसं हे कसं लक्षात ठेवायचं, तर पितळचे जाते एक ट्रिक आहे आपल्याजवळ, कोणतं, पितळ पितळचे जाते. जातं माहिती आहे ना तुम्हाला? खेडेगावामध्ये आधी चक्क्या नव्हत्या तर असं जात्यावरती गहू वगैरे दळायच्या, ठीक आहे, तर त्याला जाते म्हणतो. तर जावरून काय तो जस्त, जस्त म्हणजे काय झिंक, आणि तवरून काय तो तांबे, तांबे म्हणजे काय तो कॉपर. पितळला काय म्हणतो मग इंग्रजीमध्ये Brass म्हणतो. तर Brass हे जे अलॉय आहे कशापासून बनते तर झिंक आणि कॉपरला एकत्र करून बनत असते. ठीक आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवायचं Brass. आणि दुसरा आहे bronze. Bronze medal, bronze medal वगैरे मिळतात, कांस्य पदक म्हणतो आपण, का ब्रॉन्झला मराठीमध्ये कांस्य म्हणत असतो. याच्यामध्ये याच्यामधला पण महत्वाचा धातू कोणता आहे तर कॉपर आहे, परंतु याच्यामध्ये झिंक नाही टाकत, याच्यामध्ये टीन टाकतात, S N, S N tin, tin म्हणजे मराठीमध्ये कथील म्हणत असतो आपण त्याला, कथील. ठीक आहे, तर कॉपर आणि टीन ह्या दोघांना एकत्र करून ब्रॉन्झ बनत असतो. ठीक आहे, कसं लक्षात कसं ठेवायचं? आता ब्रॉन्झ मध्ये झेड आहे तर झेड आहे म्हणजे इथे झिंक आहे असं नाही, असं कन्फ्युजन होते बरं. आपण काय म्हणतो ब्रॉन्झ, अच्छा याच्यामध्ये झेड आहे म्हणजे याच्यासोबत कॉपर सोबत झिंक असायला पाहिजे, नाही उलट आहे ते, Brass मध्ये झिंक आहे आणि ब्रॉन्झ मध्ये टीन आहे. लक्षात? आता स्टील झालं, Brass झालं, ब्रॉन्झ झालं. आता बघा काय काय आपण पाहिलं. कॉपर, जेव्हा कॉपरमध्ये आपण झिंक टाकतो तर काय बनते? Brass बनते, पितळ बनते, पितळचे जाते. जेव्हा कॉपरमध्ये आपण टीन टाकतो एस एन तर काय बनते? ब्रॉन्झ बनते. जेव्हा आपण कॉपरमध्ये दोन्ही जर का टाकलं तर कॉपरमध्ये झिंक आणि टीन एस एन हे तिन्ही जर का एकत्र केलं तर काय बनते? Gun metal. Gun metal जे ज्याच्यापासून बंदुका बनतात, बंदुका जे लोखंड आपण म्हणतो ना लोखंडाचे असतात, लोखंडाचे नसतात त्या, त्या कॉपर झिंक टीन हे तीन धातू एकत्र करून तो अलॉय बनला बनवला जातो आणि त्याच्यापासून मग ते बंदुकी वगैरे बनवले जातात. कारण बंदुकीचा जो मेटल आहे, जो धातू आहे तर तो खूप जास्त कडक असतो, ठीक आहे ना, तर तो अलॉय आहे. त्यानंतर जर्मन सिल्वर, चांदीसारखाच दिसतो तो, परंतु त्याच्यामध्ये चांदीचा एक कणही नसतो. त्याच्यामध्ये काय असतो? कॉपर असतो, झिंक असतो आणि झिंक सोबत निकेल टाकला जातो. Copper zinc nickel, copper zinc nickel. आणि याच्यावरती प्रश्न पण विचारलेला आहे, दोन वेळा प्रश्न रिपीट झालेले प्रश्न मी तुम्हाला दाखवतो सुद्धा. तर हे हे चार पाच जे आहे ना ते पाठ करून ठेवा, एक एक दोन तुम्ही ट्रिक सांगितलेलाच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आहे अमलगम, मराठीमध्ये पारद मिश्र. पारद म्हणजे काय तर मर्क्युरी. ज्या अलॉयमध्ये, ज्या संमिश्रणामध्ये मर्क्युरीचा जर का एखादी एक एक धातू असेल तर त्याला आपण, त्या प्रत्येकाला आपण अमलगम असं म्हणणार. मिश्रणा मिश्रण मिश्रण मिश्र धातूतील एक धातू जर का पारा असेल तर त्याला काय म्हणतो आपण? अमलगम म्हणतो. ठीक आहे, बघा प्रश्न, बघा प्रश्न काय आलेला आहे, कंबाईन गट ब दोन हजार चोवीस मध्ये याच वर्षी एक प्रश्न आला, कोणता?
ब्रॉन्झ हा खालील धातूचा मिश्र धातू आहे. मिश्र धातू म्हणजे काय? अलॉय आहे. तर कोणत्या धातूचा तो अलॉय आहे? आपण पाहिलं ना, ब्रॉन्झ, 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 ब्रॉन्झ मध्ये काय असतो? एक कॉपर तर असतो शंभर टक्के. ब्रॉन्झ मध्ये काय असतो? कॉपर असतो. परंतु इथे झेड आहे म्हणून इथे पण झेड येते का? नाही. इथे झिंक येते का? नाही, हे चुकीचं आहे. याच्यामध्ये जेव्हा याच्यामध्ये झिंक टाकतो कॉपरमध्ये तर मग ते तर मग तिथे Brass बनतो, पितळ बनते, पितळचे जाते. इथे काय असतो? टीन असतो, एस एन, टीन. ठीक आहे, टीन म्हणजे काय तर कथील. ठीक आहे, तर कॉपर आणि एस एन, कॉपर आणि एस एन. पीबी म्हणजे काय? लीड, हे नाही. कॉपर आणि झिंक एकत्र केल्यानंतर काय बनते? पितळ बनते. ठीक आहे ना. कॉपर आणि निकेल आणि त्याच्यासोबत आणखी झिंक जर का टाकलं तर काय बनते? सिल्वर, आपलं जर्मन सिल्वर बनते. त्यानंतर आहे बघा कंबाईन गट ब दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न काय आहे? जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणातून तयार होतो. कोणत्या मिश्रणातून तयार होतो? जर्मन सिल्वर, नावात जरी सिल्वर असला तरी त्याच्यामध्ये सिल्वर नसतो, चांदी नसते. त्याच्यामध्ये काय असते? चांदी नसते, त्याच्यामध्ये कॉपर असतो, तांबे. ठीक आहे, काय काय असते? कॉपर सोबत काय असते? झिंक असतो, झिंक. फक्त कॉपर आणि झिंक जर का असेल तर काय बनते? Brass, पितळचे जाते. आपण ट्रिक पाहिली होती. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण निकेल टाकतो, निकेल, त्यावेळेस ते जर्मन सिल्वर बनते. जर का निकेलच्या जागी जर का मी एस एन जर का टाकलं तर एस एन म्हणजे काय तर कथील. याच्यामध्ये जर का मी कथील टाकलं तर काय बनते? गन मेटल. ठीक आहे ना, ते वेगळं आहे. तर अशा प्रकारे मग काय काय पाहिजे इथे? कॉपर पाहिजे, झिंक पाहिजे आणि निकेल पाहिजे. तर कुठे कुठे आहे? इथे कथील आहे, तर हे नाही, कॉपर, जस्त आणि निकेल, हा हे आहे दुसऱ्या नंबरचा ऑप्शन. आता बघा हा जो प्रश्न आहे रिपीट झालेला प्रश्न आहे. दोन वर्षाआधी पण याच परीक्षेमध्ये विचारलेला होता, गट ब दोन हजार वीस मध्ये हाच प्रश्न सेम टू सेम विचारलेला होता की कॉपरच्या जर्मन सिल्वर मिश्र धातू मिश्रणामध्ये काय काय असते. तर काय असतो? कॉपर असतो, झिंक असतो आणि सिल्वरमध्ये एजी, बघा इथे एजी लिहिला परंतु चूक चूक आहे, सिल्वर नसतो. जर्मन सिल्वरमध्ये सिल्वर नसतो, जर्मन सिल्वरमध्ये कॉपर, झिंक आणि निकेल असतो. हा निकेल इथे आहे, दुसऱ्या नंबरचा ऑप्शन. ठीक आहे, अशा प्रकारे प्रश्न रिपीट पण होतात, त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन महत्वाचे असतात. हां, त्याच्यानंतर या व्यतिरिक्त आता आपण एक पद्धत पाहिली की धातूचं Corrosion म्हणजे Rusting होण्यापासून, त्याचं क्षरण क्षरण होण्यापासून वाचवण्यासाठी आपण अलॉय बनवत असतो. दोन किंवा त्यापेक्षा जास्त धातू किंवा अधातू एकत्र करून अलॉय बनतात, मिश्र धातू बनते. परंतु काही इतर पण पद्धती आहेत, त्यापैकी एक पद्धत कोणती आहे? जसं लोखंड.
लोखंड लोखंडाचं लोखंड जर का तुम्ही उघड्यावरती ठेवा किंवा पाण्याच्या संपर्कामध्ये ठेवा तो जंगतो आणि काय तयार होते, F E two O three नावाचा, F E two O three जो लाल लाल रंग जो असतो ना, लाल लाल रंग लोखंडावरती लाल लाल रंगाचा थर येतो, तो लाल लाल रंग कोणता आहे, कशा कशामुळे येतो, तर F E two O three मुळे येतो. जेव्हा लोखंडासोबत ऑक्सिजन मिळतो त्यावेळेस त्याचा रंग लाल बनतो, तपकिरी म्हणजे लाल रंग बनतो. आपल्या रक्तामध्ये सुद्धा हिमोग्लोबिन असते, हिमोग्लोबिनचे मोठे मोठे मॉलिक्युल्स असतात आणि या मॉलिक्युलमध्ये लोखंड F E असतो, F E. आता आपल्याला माहिती आहे की हे जे हिमोग्लोबिन असतात ते काय करते, ऑक्सिजनला पकडते आणि वेगवेगळ्या आपल्या सर्व सर्व पेशींपर्यंत घेऊन जाते. ज्यावेळेस हा लोखंड ऑक्सिजनला पकडतो त्यावेळेस त्याचा रंग काय बनतो, लाल बनतो. म्हणून रक्ताचा रंग काय आहे, लाल आहे. कशामुळे, तर हिमोग्लोबिनमुळे, कारण हिमोग्लोबिनमध्ये लोखंड असतो म्हणून. ठीक आहे, तर ज्यावेळेस लोखंडाला ऑक्सिजन जुळतो त्यावेळेस त्याचा रंग लाल बनतो, म्हणून लोखंडावरती जेव्हा जंग चढतो तेव्हा लाल रंगाचा तो तिथे Corrosion आपल्याला दिसते. त्याच प्रकारे चांदी, चांदीवरती चांदी पण चांदीवरती सल्फर, चांदी काय करते, सल्फर सोबत रिॲक्शन करते आणि वरती एक लेअर तयार होते आणि काळी काळ्या रंगाची लेअर तयार होते. म्हणून बघा चांदीचे नाणे कधी कधी काळे पडतात. आपल्या घरी पण चांदी आपली आई वापरते बघा, तोरड्या वगैरे असतात किंवा बरेचसे असे दागिने असतात जे चांदीचे बनलेले असतात. बऱ्याचशा वर्षानंतर त्या चांदीवरती थोडी थोडी काळपट अशी लेअर तयार होते, तर ती कशाची लेअर आहे, तर सिल्वर सल्फाईडची लेअर आहे ती. ठीक आहे, Corrosion झालेलं आहे त्याचं, आलं लक्षात. लोखंडाचं लाल रंगाचं आणि जे चांदी आहे त्याचं कशाचं, कोणत्या रंगाचं, काळ्या रंगाचं. पुढे तांबे, कॉपर. आता हे जे कॉपर असते, कॉपर तांबे, तांब्याचं पण Corrosion होते. कशा, तर कार्बोनेट, कार्बन डायऑक्साईड, जेव्हा कार्बन डायऑक्साईड सोबत रिॲक्शन होते, जसं आता हा कॉपर आहे, कॉपर सोबत कार्बन डायऑक्साईड, त्याचप्रकारे ऑक्सिजन आणि पाणी हे एकत्र झाल्यानंतर काय बनते, कॉपर कार्बोनेट बनते, C U C O three, आणि याचा रंग काय असतो, हिरवा असतो. आता गंमत बघा कशी आहे. हे हे जे याला काय म्हणतात, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, स्वातंत्र्य देवतेचा पुतळा, कुठे आहे, अमेरिकेमध्ये, न्यू न्यूयॉर्क शहरामध्ये. ठीक आहे, आणि हे कोणी दिला, फ्रान्सने दिलेला होता. ज्यावेळेस अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं होतं ब्रिटिशांपासून, त्यावेळेस अमेरिका आपल्या ब्रिट आपल्या फ्रान्सनी अमेरिकेला गिफ्ट म्हणून हा स्वतंत्र देवतेचा पुतळा दिलेला होता. आणि हा जो पुतळा आहे तो तांब्याने बनलेला आहे, तांब्याने. आता हे तांब्याचा रंग तर असा आहे थोडा लाल लाल रंगाचा, परंतु कालांतराने आजूबाजूमध्ये हवेमध्ये काय असते, ऑक्सिजन असतो, हवेमध्ये पाण्याचे मॉलिक्यूल पण असतात, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईड पण असतो, आणि हे तिन्ही पण ज्यावेळेस कॉपर सोबत रिॲक्शन करते त्यावेळेस कॉपर कार्बोनेट बनवते, ज्याचा रंग हिरवा असतो. म्हणून बऱ्याच वर्षानंतर आता हे स्वतंत्र देवतेचा पुतळा असा हिरवा झालेला आहे. ठीक, आणि हा आणखी चांगला दिसतो. गंमत म्हणजे अशी की याच्यापेक्षा हा जास्त चांगला दिसतो. ठीक आहे, पण ऍक्च्युली हे तांबे आहे आणि जे जंगलेलं आहे, ठीक आहे, ऍक्च्युअल मध्ये ते असं आहे.
परंतु हे खूप विषारी असते. हे जे असते ना, हे हिरवा जो लेअर आहे ना, हे खूप जास्त विषारी असते. आपल्या शरीरामध्ये जर का गेलं तर आपल्या पोटाचा आजार होऊ शकतो. ठीक आहे, आता हे थोडी खातो आपण, परंतु बरेचसे असे बॉटल असतात ते तांब्याचे बनलेले असतात. तांब्याच्या बॉटल तुमच्याकडे पण तुम्ही कधी ना कधी पाहिले असणार. आतमध्ये आपण पाणी पाण्याचा वापर त्या बॉटल बॉटलचा वापर पाणी प्यायसाठी करतो, परंतु कधी धुतलीच नाही तर आतमधून ती हिरवी हिरवी आलेली असते आणि ते पॉयझनच होऊन जाते, मग ते पॉयझन होते, त्याच्यामुळे ते साफ स्वच्छ करत राहणं गरजेचं असते. ठीक आहे, तर हे झालं कॉपरचं. पुढे जाऊया आपण. आता प्रश्न आलेला राज्यसेवा दोन हजार अठरा मध्ये प्रश्न आलेला होता. कसा प्रश्न होता तर रिकामी जागा ह्यामुळे गंजण्याची क्रिया होते. कशामुळे गंजण्याची क्रिया होते? भौतिक अभिक्रियेमुळे होते का? फिजिकल. फिजिकल म्हणजे काय? आता जसं आई कपडे धुते आपली, तर साबण लावते, पाणी लावते आणि तो जो डाग आहे तो काढते. फिजिकल हे काय भौतिक क्रिया आहे, त्याला काय म्हणतो आपण? भौतिक क्रिया म्हणतो. केमिकल रिॲक्शन म्हणजे काय? केमिकल रिॲक्शन म्हणजे ज्यावेळेस लोखंडासोबत ऑक्सिजन लोखंडासोबत ज्यावेळेस ऑक्सिजन एकत्र होतो आणि काय बनते? F E three F E two O three बनते. F E two O three ferrous oxide, ज्याचा रंग लाल असतो, गंजलं आपण लोखंड गंजलं असं म्हणतो. ठीक आहे, तो लाल रंग हे कशामुळे? रिॲक्शन, केमिकल रिॲक्शन झाल्यामुळे होते. म्हणजे गंजण्याची जी क्रिया आहे तर ती फक्त रासायनिक अभिक्रियेमुळे होते. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन दुसरं. हा, आता हे जे क्षरण आहे, हे जे Corrosion आहे, जंगण्याची जी क्रिया आहे, हे थांबवण्यासाठी आणखी कोणकोणत्या पद्धती वापरतो? सर्वात सोपी पद्धत तर बघा, आपण आपले दरवाजे खिडकी जे लोखंडाचे असेल तर आपण त्याला पेंट करतो, ऑइल पेंट करतो, जेणेकरून ते गंजले नाही पाहिजे म्हणून. ठीक आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप चांगल्या चांगल्या पद्धती आहेत. एक पद्धत आहे गॅल्व्हनायझिंग. गॅल्व्हनायझिंग, इथे बघा, इथे नावाचं झिंक आहे, तिथे झिंकचा वापर, जस्ताचा वापर केला जातो. लोखंडाचे हे बघा तुम्ही टाचण्या तुम्ही पाहिल्या असणार, सेफ्टी पिन आई आपल्या साडीला लावते, तर ही सेफ्टी पिन लोखंडाची असते, परंतु आपल्याला स्टील सारखी दिसते. ऍक्च्युअली ती लोखंडच आहे, परंतु त्याच्यावरती झिंक याची पातळ लेअर त्याच्यावरती सोडलेली असते. आणि ही कशा कोणत्या पद्धतीने, तर गॅल्व्हनायझिंग या पद्धतीने त्याला झिंकची लेअर त्याच्यावरती चढवली जाते. हे जे टाचण्या वगैरे असतात ना, कालांतराने ह्या टाचण्या थोड्या पाण्याच्या संपर्कामध्ये ठेवा, या काळ्या काळ्या पडतात, म्हणजे लाल लाल पडतात, जसं लोखंडाला जंग लागतो ना तशा प्रकारच्या पडतात. ठीक आहे, नवीन असताना अशा वाटतात वाटतात की त्या स्टीलच्या आहेत, परंतु ऍक्च्युअली ते स्टीलच्या नाही, तर लोखंडाच्या असतात, परंतु त्याच्यावरती झिंकची लेअर चढवली जाते. आणि कोणत्या पद्धतीने, तर गॅल्व्हनायझिंग गॅल्व्हनायझिंग या पद्धतीने. याच्या व्यतिरिक्त टिनिंग, टीन म्हणजे काय तर कथील. आपण बघा, आपले घरचे लोक, आपले आई बाबा म्हणतात की कलई करायला घेऊन जायचं आहे हे भांडं, किंवा या कढईला कलई करायची आहे. कलई करणे म्हणजे काय, तर कथिलाचा लेअर चढवणे. कथिल म्हणजे काय, तर टीन, टीनची लेअर चढवणे, कारण टीन कोणासोबत रिएक्शन करत नाही, त्याच्यामुळे ते प्रोटेक्शन देते.
तर तांब्याच्या भांड्याला किंवा पितळेच्या भांड्याला आपण कथील करत असतो, कलई करत असतो. तर तांबे किंवा पितळच्या भांड्यावरती हिरवा थर येतो, कारण त्याच्यामध्ये काय असतो, कॉपर असतो. आणि कॉपर जेव्हा जमतो त्यावेळेस कॉपर कार्बोनेट बनतो, हिरवा हिरवा थर, पॉइझनस असतो तो. हे हे खराब आहे. भांडे म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जेवण तयार करत असतो ते आपल्या पोटात नाही गेलं पाहिजे, ठीक आहे, तो विष, त्याच्यामुळे आपल्याला कलई करणं गरजेचं असतं. कलई करणे म्हणजे काय, तर त्यासाठी भांड्यावरती कथिलाचा पातळ थर लावतो, त्यालाच आपण काय म्हणतो, कलई करणे असं म्हणत असतो. ठीक आहे, हे या फोटोमध्ये बघा कलई करताना दिसतात. हे जे चिमट्याने पकडलेलं आहे तर ते टीन आहे, धातू, ठीक आहे, त्याला गरम करून या तांब्याच्या भांड्यावरती असा लावला जातोय. तर ज्या प्रकारे पेंट करतो त्या प्रकारे तिथे लावले जाते आणि यालाच आपण कलई करणे असं म्हणतो. आणि हे आपल्या भारतामध्ये हजारो वर्षापासून चालू आहे ही प्रक्रिया. प्रश्न बघा विचारलेला याच्यावरती, क्लर्क मेन्स दोन हजार अठरा मध्ये प्रश्न विचारला होता की खालीलपैकी कोणता धातू लोखंडाला गंजण्यापासून वाचवतो? तो कोण वाचवतो? झिंक वाचवतो, गॅल्व्हनायझिंग प्रोसेस. कोणता धातू लोखंडाचे गंजणे Rusting रोखतो? हे बघा रिपीट झालेला प्रश्न, असिस्ट क्लर्क असिस्टंट दोन हजार दोन हजार तेरा मध्ये विचारलेला प्रश्न पाच वर्षानंतर पुन्हा रिपीट झाला जसाच तसा. लोखंडाला कोण वाचवतो? तर झिंक वाचवतो. आणखी एक पद्धत आहे, कोणती पद्धत आहे? ॲनोडायझिंग. ॲनोड ॲनोड आणि कॅथोड. ज्या वेळेस आपण दोन कार्बनचे रॉड आहे, ठीक आहे, एक भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये काय केलं आपण, कशाचं तरी पाणी लिक्विड घेतलं, जसं H two sulphuric acid घेतलं, त्याच्यामध्ये दोन कार्बनचे रॉड दोन कार्बनचे रॉड याला आपण बॅटरी जोडतो. तर बॅटरीचा पॉझिटिव्ह भाग जिथे जोडतो त्याला आपण ॲनोड म्हणतो आणि बॅटरीचा निगेटिव्ह भाग ज्याला जोडतो आपण त्याला कॅथोड म्हणतो. ठीक आहे, तर ॲनोड, तर हे जे धातू असतात हे ॲनोडवरती जाऊन चिकटतात, कॅथोडवरती जाऊन चिकटतात. आणि हे बघा तांबे आणि ॲल्युमिनियम, तांब्याचं ॲनोडायझिंग करणे म्हणजे काय, तर तांब्याचंच ऑक्साईड तांब्यावरती लावणे, कॉपर ऑक्साईड. आणि ॲल्युमिनियमचं ॲनोडायझिंग करणे म्हणजे काय, तर ॲल्युमिनियम ऑक्साईडची पातळ लेअर ॲल्युमिनियमवरती लावणे, याला आपण काय म्हणतो, ॲनोडायझिंग म्हणत असतो. जसं आता याच्यामध्ये हे भांडं कशाचं आहे, ॲल्युमिनियमचं भांडं आहे. ठीक आहे, हे ॲल्युमिनियमच्या भांड्याचं आपल्याला ॲनोडायझिंग करायचं आहे. काय करतो आपण, इथं सल्फ्युरिक ॲसिडचं हे घेतलं, त्याला बॅटरी जोडली, याला ॲनोड, आता हे जे भांडं आहे ते ॲनोडला जोडलेलं आहे आणि हे जो दुसरा कॅथोड जो आहे तो तो निगेटिव्हला जोडलेला आहे. ज्यावेळेस आता इथून करंट तयार म्हणजे करंट त्याच्यामधून जाईल तर काय होते, हा जो copper aluminium aluminium oxide A L two O three, तो हा जो ऑक्सिजन जो आहे सल्फ्युरिक ॲसिड मधला, तर हा याच्यावरती जाऊन चिकटेल, हा निगेटिव्ह असतो आणि हा पॉझिटिव्हला जाऊन असा चिकटेल आणि अशा प्रकारे या पूर्ण भांड्यावरती सभोवताली एक लेअर अशी चिकटेल तिथे, त्याला आपण ॲनोडायझिंग असं म्हणत असतो. जर काही इथे ॲल्युमिनियमचं भांडं ठेवलं तर ॲल्युमिनियम ऑक्साईड आणि कॉपरचं भांडं ठेवलं तर कॉपर ऑक्साईड.
आता मॅजिक म्हणजे असं की आपण याच्यासोबत ना कलरिंग पण करू शकतो. त्याच्यामध्ये काही केमिकल जर का टाकले तर वेगवेगळ्या रंगाचे कलर्स पण. आता हे जे तुम्हाला फोटोमध्ये दिसते हे तुम्हाला असं वाटत असेल की याला पेंट केलेला आहे, परंतु ऍक्च्युली पेंट नाही आहे, हा ॲनोडायझिंग प्रोसेसमध्येच त्याला पेंटिंगचं काम करून घेतलं त्याच्यामध्ये, म्हणजे हा परमनंट पेंट झाला. जर का ऑइल पेंट जर का एखाद्या धातूवरती लावला तर कालांतराने तो निघतो, परंतु ॲनोडायझिंग केलेला जो पेंट आहे तो निघत नाही. असे वेगवेगळ्या रंगाचे पेंट त्याच्यामध्ये आपण करू पण शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे इलेक्ट्रोप्लेटिंग, विद्युत विलेपन. तर याच्यामध्ये काय होतो, एका धातूवरती दुसऱ्या धातूचा थर लावतो. म्हणजे कसं, जसं चमचे असतात, स्टीलचे चमचे असतात, लोखंडाचे चमचे असतात, अल्युमिनियमचे चमचे असतात, त्याच्यावरती चांदीचा थर लावू शकतो आपण, चांदीचे चमचे. तुम्ही हे ऐकलं असणार की दागिना चांदीचा आहे परंतु सोन्याचं पॉलिश केलेलं आहे. सोन्याचं पॉलिश करणे म्हणजे काय, तर हे इलेक्ट्रोप्लेटिंग करणे. पॉलिश करणे म्हणजे काय, तर प्लेटिंग करणे. याच्यामध्ये सुद्धा बॅटरी इलेक्ट्रिसिटीचा वापर केला जातो. ठीक आहे. आणि जसं आता हा या फोटोमध्ये बघा, हा काय आहे, हा हा चमचा आहे. या चमच्यावरती हे चांदीची पातळ लेअर अशी लावलेली आहे. दिसायला तो असं वाटेल का हा चांदीचाच चमचा आहे, पण तो ऍक्च्युअली मध्ये फक्त पातळ लेअर आहे थोडीशी. ठीक आहे. याला ज्या पद्धतीने हे लावले जाते, एका धातूवरती दुसरा धातू चिकटवला जातो, त्याला आपण विद्युत विलेपन म्हणजे इलेक्ट्रोप्लेटिंग असं म्हणत असतो. अशा प्रकारे हा टॉपिक इथे संपला. धन्यवाद.